Happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
समाजसेवक तथा माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांच्या संकल्पनेतून समाजातील प्रत्येक घटकाचा तथा विजय चौगुले फळभाजी मार्केटमधील व्यापारी वर्गाचा वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा व्हावा या हेतूने एक नवी परंपरा अवलंबत मागील दोन वर्षापासून सुरू केली आहे. अशाच प्रकारचा वाढदिवस उत्तर भारतीय युवा मंचाचे अध्यक्ष सचिन भाई मिश्रा यांचा विजय चौगुले फळभाजी मार्केटमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचे औक्षण व पुष्पगुच्छ देऊन तसेच केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी श्रीकृष्ण मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रकाश मडवी, राधेमोहन मिश्रा, शुभावती तिवारी, डॉक्टर नितीन मिश्रा, सुमित मिश्रा, अतुल सिंग, कृष्णा जाधव, सुमित चौहान, प्रकाश मंजेकर, छोटू मिश्रा, विकी मिश्रा तसेच शिवसेना महिला सदस्य छबुताई जाधव, रेणुका सोनवणे, जया लक्ष्मी यांच्यासह अनेक मान्यवर व मित्र परिवार उपस्थित होता. यावेळी सर्वांनी सचिन मिश्रा यांना केक भरवत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याविषयी माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
खरं तर मी सचिन मिश्रा यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज सचिनचा वाढदिवस आहे. वाढदिवस हे मोठ्या लोकांचे, नेते लोकांचे आम्ही बनवत असतो, परंतु आज वेगळा पायंडा या ठिकाणी आम्ही पाडत आहे. कारण गोर गरीब जनता, कष्टाळू जनता, या दिवा गावामध्ये राहणारी हे सर्व लोक गोरगरीब लोक आहेत. सर्वजण दिवा गावामध्ये भाड्याने राहणारे लोक, आपला व्यवसाय जो आहे हा भाजी असेल, फळं असेल किंवा इतर काही फेरीवाला टाईप व्यवसाय असेल, हे अनेक वर्षापासून मी पाहतोय. गेल्या बारा वर्षापासून या दिवागाव परिसरात ही गोरगरीब जनता, त्यांची मुलं पण इथंच मोठी झालीत, हा सचिन पण इथंच मोठा झाला. अशी ही गोरगरीब जनता या भाजी मार्केटमध्ये आपला व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करत आहे. रात्रभर जागरण करायची, नाशिकवरून भाजी आणायची, सकाळी पाच सहा वाजता या ठिकाणी पोचायचं आणि परत ती भाजी साफसफाई करायची आणि परत तो धंदा लावायचा, दुपारपर्यंत धंदा करायचा, परत रात्री धंदा करायचा. हे सर्व लोक गोरगरीब लोक कष्ट करून या ठिकाणी मोठी होत आहेत, परंतु काही लोकांना ते पटत नाही. आम्ही नेहमीच या गोरगरीब जनतेच्या मागे उभं राहिलेलो आहोत. आणि जो कष्ट करतो त्याला नेहमीच सर्वजण नावं ठेवत असतात. तरी देखील या ठिकाणी प्रकाश मडवी असतील, दिवागावचे सुपुत्र आहेत, यांनी नेहमीच आपल्या स्टाईलमध्ये या गोरगरीब जनता गोरगरीब जनतेला सपोर्ट केलेला आहे, सहकार्य केलेलं आहे. यांना जर कोणी प्रॉब्लेम केला असेल तर त्या ठिकाणी धावून येणं, त्यांना मदत करणं हे या ठिकाणी काम केलंय. आणि हा सचिन मिश्रा जो आहे हा एक सुशिक्षित घरातला हा मुलगा आहे. हा देखील गोरगरीब लोकांसाठी आपल्याला काहीतरी करता यावं. आज तो स्वतः फार्मा फार्मासिस्ट आहे, त्याचा भाऊ एक स्वतः डॉक्टर आहे, आपल्या ॲपल हॉस्पिटलमध्ये I C you in-charge आहे तिथे तो. म्हणजे हे सुशिक्षित घराण्यातला हा मुलगा आज जोपर्यंत जॉब मिळत नाही तोपर्यंत हा भाजी व्यवसाय करतो. आमच्या दिवागावातले ते मतदार आहेत आणि ही गोरगरीब लोक इथं काम करतात. आणि तो सचिन या ठिकाणी सर्व लोकांना एकत्र घेऊन हे मार्केट साफसफाई करणं असेल, त्यांना सर्वांना एकत्रित ठेवणं असेल, हे सर्व चांगलं काम करत असतो. आणि म्हणून त्याचा वाढदिवस आम्ही सर्वजण मार्केटमधले विक्रेते जे लोक आहेत आम्ही सगळे मिळून त्याचा हा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. आमच्या सात आठ महिला भगिनींचं या ठिकाणी मार्केटमध्ये दुकान आहेत. आमच्या आर सेक्टर आठ नऊ दहा मधल्या लोकांचं या ठिकाणी मार्केटमध्ये दुकान आहेत. दिवागावामध्ये राहणारे भाडोत्री लोक जे गोरगरीब आहेत त्यांची या ठिकाणी दुकान आहेत. हे सगळे मिळून या ठिकाणी एकत्र आनंदाने आपला उदरनिर्वाह करत आहेत. आणि त्याचा वाढदिवस या निमित्तानं भाजी मार्केटच्या मधोमध हा आपला व्यवसाय संपल्यानंतर संध्याकाळी करत आहेत. मला अत्यंत आनंद होतोय. मी या ठिकाणी प्रकाश मडवी साहेब या ठिकाणी असतील, दिवागावचे सुपुत्र, आणि मी स्वतः असेल, शिवसेना शाखा असेल, आमचा आधारस्तंभ आदरणीय विजय चौगुले साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केटचा कारभार आम्ही चालवतो. त्यांच्या वतीनं मी सचिन मिश्रा यांना मनापासून खूप खूप वाढदिवस शुभेच्छा देतो. नवीन वर्ष, त्याचं पुढील आयुष्य उदंड असं आरोग्यमय जावो, त्याच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण हो आणि त्याचं जे एज्युकेशन झालेलं आहे त्या एज्युकेशनमध्ये त्याला यश मिळो अशा प्रकारच्या मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि त्याला मनापासून शुभेच्छा देतो. भाजी मार्केटच्या वतीनं, विजय चौगुले फळभाजी मार्केटच्या वतीनं सचिनला सचिनला सचिन मिश्रा यांना मनापासून माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सचिन मिश्रा याला वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा.
तसेच सचिन भाई मिश्रा हे बोलताना म्हणाले,
बहुत अच्छा लगा, इतना सपोर्ट मिलता है सबका. और सबसे बड़ी बात है, पकिया नाना का इतना सपोर्ट है मेरे पास, इसलिए मैं ये सब करता हूँ और मुझे बहुत खुशी होता है. मतलब मैं जो भी करना चाहता हूँ वो पकिया नाना प्रकाश मुंडे का इतना सपोर्ट है मेरे पास, सब कुछ करता हूँ, उनका धन्यवाद देता हूँ. सुरेश बिलारे साहब का धन्यवाद देना चाहता हूँ. उनको भी जब भी मुझे कुछ तकलीफ होता है, कुछ भी होता है, तो ये दोनों मुझे खूब सपोर्ट करते हैं, इसके लिए धन्यवाद. और यहाँ पे आने के लिए सभी को धन्यवाद.